नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी बघा अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. तुम्हाला सर्व पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच या लगेच पाठवल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक खालीलपैकी कोणती बँक आहे? सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक खालीलपैकी कोणती बँक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील एस बी आय ही सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी ती बँक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापनाही केलेली आहे. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, आकाशवाणी ही कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? बघा आकाशवाणी या नावाची कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? बघा विद्यार्थी मित्रा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील रवींद्रनाथ टागोर यांची आकाशवाणी ही कविता आहे. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झालेली ती लढाई आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सन सतराशे चौसष्ट मध्ये बक्सारची लढाई ही झाली. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अस्तंबा हे डोंगर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहे? अस्तंबा डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, अस्तंबा हे डोंगर नंदुरबार या जिल्ह्यामधले ते डोंगर आहेत. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, मुस्लिम लीगची स्थापना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली? बघा मुस्लिम लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना ही ढाका या ठिकाणी झाली. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, गगनचुंबी इमारतींचं शहर पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? गगनचुंबी इमारतींचं शहर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील न्यूयॉर्क या शहराला गगनचुंबी इमारतींचं शहर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक आठवा बघा भारतामधले पहिले हरित शहर पुढीलपैकी कोणते आहे? बघा भारतामधले पहिले हरित शहर खालीलपैकी कोणतं शहर आहे? विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन राहील आगरतळा हे शहर भारतामधलं पहिलं हरित ते शहर आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा जगामधला सर्वात उंच प्राणी पुढीलपैकी कोणता प्राणी? जगामधला सर्वात उंच प्राणी पुढीलपैकी कोणता प्राणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील जिराफ हा प्राणी जगामधला सर्वात उंच तो प्राणी आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता? बघा सर्वात लहान ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील बुध ग्रह हा बघा सर्वात लहान तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा राष्ट्रीय पोषण संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा राष्ट्रीय पोषण संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन आहे हैदराबाद या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणा गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा कविता संग्रह आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक बघा या ठिकाणी तर गोलपीठा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील नामदेव ढसाळ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा नथुला ही खिंड पुढीलपैकी कोणत्या राज्यामधली? बघा नथुला ही खिंड पुढीलपैकी कोणत्या राज्यामधली ती खिंड आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो नथुला ही खिंड सिक्कीम या राज्यामधली ती खिंड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा कमळ या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा कमळ या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता शब्द आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील सरोज या ठिकाणी कमळ या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा अचानक बघा बघा अचानक आलेला त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता अचानक आलेला त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा अचानक आलेला त्यांना आगंतुक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार बघा माशा मारणे बघा या ठिकाणी वाक्यप्रचार आहे योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे माशा मारणे. बघा काहीही उद्योग न करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा भाकडकथा या ठिकाणी बघा अलंकारिक शब्द आहे योग्य या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे भाकड कथा. निरर्थक गोष्ट या ठिकाणी आपलं योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा मांजरपाट चिलीपिली हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भा बघा कोणत्या भाषेमधून बघा मांजरपाट आणि चिलीपिली हे शब्द पुढीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो बघा मांजरपाट आणि चिलीपिली हे शब्द तामिळ या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामाने आंबा खाला हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा रामाने आंबा खाला हे बघा पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कर्मणी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर पुढीलपैकी कोणते विरामचिन्हे वापरतात? बघा वाक्य पूर्ण झाल्यावर या ठिकाणी पूर्णविराम या ठिकाणी वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची? ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंच यांची असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी के-, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं आहे? बघा दादाभाई नेहरू यांनी रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र हे सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चौदार तोळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केला? चौदार तोळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केलेला सत्याग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तोळे सत्याग्रह केला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण? बघा निवडणूक आयुक्तांची नेमणूक पुढीलपैकी कोण करतात? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, तर राष्ट्रपती हे निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे करत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्राहक संरक्षण कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा? बघा ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो ग्राहक संरक्षण कायदा सन एकोणीसशे शहाऐंशीचा तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, टोकी या ठिकाणी गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कृष्णा नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? कृष्णा नदीचा उगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा तीन राहील, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंद्रकांत मांढरे कला संग्रह. बघा चंद्रकांत मांढरे कला संग्रह पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कोल्हापूर या ठिकाणी चंद्रकांत मांढरे कला संग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिणाम बघा वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण पुढीलपैकी कोणता आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिणाम पुढीलपैकी कोणता आहे? बघा ॲनोमोमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बंगालची फाळणी पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने बघा बंगालची फाळणी पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बघा बंगालची फाळणी विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा होम रूल बघा होम रूल लीगची स्थापना बघा होम रूल लीगची स्थापना बघा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली होती? बघा होम रूल लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी आणि कोणत्या वर्षी झाली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील होम रूल लीगची स्थापना अड्यार या ठिकाणी सन एकोणीसशे सोळामध्ये ती झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी पुढीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? बघा सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापनाही केली होती. प्रश्न क्रमांक पुढे बघा आशिया बघा जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय पुढीलपैकी बघा जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय जिनिव्हा या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय हे जिनिव्हा या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक आरोग्य दिन पुढीलपैकी कोणत्या बघा, जागतिक आरोग्य दिन पुढीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा सात एप्रिल या ठिकाणी जागतिक आरोग्य दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा राज्यसभेचे पदसिद्ध सभापती खालीलपैकी बघा राज्यसभेचे पदसिद्ध सभापती पुढीलपैकी कोण असतात? बघा राज्यसभेचे बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे बघा या ठिकाणी अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक बघा ग्रामपंचायतीचा सचिव पुढीलपैकी ग्रामपंचायतीचा सचिव पुढीलपैकी कोण असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा हेमलकसा हे स्थळ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? बघा हेमलकसा हे स्थळ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो हेमलकसा हे स्थळ बघा गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते स्थळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी बघा पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी? बघा बघा एन डी ए विद्यार्थी मित्रांनो पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक बघा दाल सरोवर पुढीलपैकी खूप दाल आणि उलर ही सरोवरे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो दाल आणि उलर ही सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामधली सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक बघा टिळक महाराष्ट्र विद्यापीठ बघा टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे?
बघा पुणे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक राज्यसभेची एकूण सदस्य संख्या पुढीलपैकी राज्यसभेची एकूण सदस्य संख्या खालीलपैकी किती असते? राज्यसभेची बघा दोनशे पन्नास एवढी या ठिकाणी एकूण सदस्य संख्या असते. प्रश्न क्रमांक बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह बघा सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन गुरु हा ग्रह सूर्यमालेमधला सर्वात मोठा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा पहिला फॅक्टरी ऍक्ट पुढीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला? पहिला फॅक्टरी ऍक्ट हा कायदा कोणत्या वर्षी पारित झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील सन अठराशे एक्क्याऐंशी मध्ये पहिला फॅक्टरी ऍक्ट या ठिकाणी पारित झाला होता. प्रश्न क्रमांक बघा काँग्रेसमध्ये फूट पडलेलं अधिवेशन पुढीलपैकी काँग्रेसमध्ये फूट पडलेलं अधिवेशन पुढीलपैकी कोणतं अधिवेशन आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो काँग्रेसमध्ये फूट पडलेलं सन एकोणीसशे सातचं सुरत अधिवेशन या अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली होती. प्रश्न क्रमांक धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी किंवा धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सरोजिनी नायडू यांनी धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व हे केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा बेरीबेरी हा आजार पुढीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे? बेरीबेरी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक अ राहील बघा जीवनसत्व ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतीय दूरसंचार क्रांती जनक पुढीलपैकी कोणास म्हणतात? भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील सॅम पित्रोदा यांना भारतीय दूरसंचार क्रांती जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे पुढीलपैकी भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा डॉक्टर होमी भाभा यांना भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा भारतीय असंतोषाचे जनक खालीलपैकी भारतीय असंतोषाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा लोकमान्य टिळकांना विद्यार्थी मित्रांनो भारतीय असंतोष जनक त्यांना असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा लोहगाव विमानतळ पुढीलपैकी कोणत्या लोहगाव विमानतळ पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देता. सर्वांनी लाईक करायचं आहे आणि चॅनलला तर सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र पोलीस असेल, मुंबई पोलीस भरती असेल, महाराष्ट्रामधील सर्व जिल्ह्याकडे लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, मागील झालेले सर्व पेपर, सन दोन हजारमध्ये झालेले सर्व पेपर, सन दोन हजार तेवीसचे सर्व पेपर तुम्हाला फक्त आणि फक्त मिळून जातील फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला या ठिकाणी सर्व पंधरा हजार प्रश्न मिळतील, चालू घडामोडी मिळतील, मागील सर्व पेपर मिळतील, सर्व नोट्स मिळतील आणि फक्त आणि फक्त नव्याण्णवमध्ये त्यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे, त्यामुळे जर सर्वांनी ते घ्यायला पाहिजे.